Beed jilha गुन्हेगारीचं नवीन हॉटस्पॉट बनत चाललंय. गेल्या काही महिन्यांपासून खून, हाणामाऱ्या, वाद प्रत्येक घटनेनं एक नवीन धक्का दिलाय. खरं तर आई म्हणजे निस्वार्थ माया, पण बीड जिल्ह्यात एक अशी घटना घडलीय जी माणुसकीलाही लज्जास्पद वाटावी. अंबाजोगाई तालुक्यातील येल्डा गावात पोटच्या मुलाकडूनच वयोवृद्ध आईचा निर्घृण खून करण्यात आलाय. चेत्राबाई भानुदास सोन्नर एक वयस्कर महिला जीवनाच्या संध्याकाळी आपल्या मुलाच्या आधारानं उरलेलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत होती. मात्र आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर तिला लाभली ती विश्वासघाताची आणि क्रौर्याची कटुभेट. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मुलाची पत्नी काही दिवसांपूर्वी माहेरी गेली होती. घरी फक्त आई आणि मुलगा राहू लागले. सुरुवातीला किरकोळ वाटणारे वाद हळूहळू तीव्र होऊ लागले आणि मग एका क्षणी संतापाच्या भरात मुलानं आईवर प्राणघातक हल्ला चढवला. आईवर वार केल्यानंतर ती जागीच गतप्राण झाली. हा प्रकार इतका भयानक होता की संपूर्ण येल्डा गाव हादरून गेलं. घटनेची माहिती मिळताच अंबाजोगाई पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि आरोपी मुलाला ताब्यात घेतलं. मृतदेह शवविच्छेदनासाठी अंबाजोगाई उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केलाय. आईला आधार हवा होता, काळजी हवी होती, पण तिला मिळाली ती आपल्या लेकराच्या हातातून मृत्यूची शिक्षा. या घटनेमुळे परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण पसरलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.